Hi guys, welcome to Priyanka's Art and Craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Priyanka's Art and Craftतर्फे घेतल्या जाणाऱ्या ऑनलाईन nath making classबद्दल तुमचे जे पण डाऊट आहेत ते सर्व क्लिअर करणार आहोत आणि हा क्लास कसे घेतले जातात ते तुम्ही आज व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर सुरुवातीला तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने मटेरियल जे आहे क्लाससाठी लागणारे सर्व मटेरियल्स प्लस टूल्स तुम्हाला कुरिअरद्वारे व्यवस्थित पॅक करून सेंड केले जातात. तर तुम्ही खेडेगावात राहत असाल किंवा सिटीमध्ये तर तुमच्या गावापर्यंत, तुमच्या घरापर्यंत हे मटेरियलचं पॅकेज तुम्हाला मिळते. त्यानंतर झूम ॲपद्वारे आपण लाईव्ह क्लास अशा पद्धतीने घेतला जातात, जिकडे तुम्ही तुमच्या घरातून सर्व काही गोष्टी शिकू शकता. आणि काही लोकांना असा डाऊट्स असतो की ऑनलाईन क्लासमध्ये आपण नथ क्लास, नथ म्हणजे शिकू शकतो का, तर तसं काही नाही आहे. तर आतापर्यंत माझ्या खूप सारे बॅचेस कंप्लीट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन क्लासद्वारे सर्व लेडीज व्यवस्थित आपल्या घर बसल्या दुपारच्या वेळेमध्ये 2 ते 4मध्ये हा क्लास अटेंड करतात. शिवाय घरातील कामेही तेव्हा आवरलेली असतात. ज्या काही ऑफिस गोईंग लेडीज आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण सॅटर्डे संडे आपण हा क्लास अरेंज करत असतो. तसेच काही लेडीजना छोटे बेबीज असतात. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये इथे सुद्धा एका बाळाला त्याच्या मम्मीने मांडीवर घेऊन ती क्लास करत आहेत. तर असं सुद्धा तुम्ही तुमच्या क्लासमध्ये पूर्ण तुमचं घरातील तुमचे बेबी आणि तुमचं काम अरेंज किंवा मॅनेज करत करत हा क्लास करू शकता. तसेच एखाद्या वेळेस तुमचं पाठीमागं पुढं राहिलेलं असेल तर आपण तसं ते कवर करून घेत असतो. त्यानंतर क्लास कसे घेतले जातात तर पहा, तर तुम्ही झूम ॲपद्वारे तुम्हाला पूर्ण मटेरियल नॉलेज, टेक्निक नॉलेज अतिशय स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व गोष्टी शिकवल्या जातात. इथे तुम्ही पाहू शकता ऑफलाईन क्लासमध्ये तुम्हाला एवढं समोरून एक्झॅक्ट डिटेल्स नाही पाहू शकत, एवढं तुम्ही ऑफलाईन क्लासमध्ये नाही पाहू शकत. ते सर्व ऑनलाईन क्लासमध्ये अगदी जवळ, स्क्रीनच्या जवळ तुम्ही सर्व पाहू शकता आणि त्याच्यामुळे तुम्ही अतिशय स्टेप बाय स्टेप हळूवारपणे शिकवल्यामुळे तुम्ही एक एक स्टेप कंप्लीट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सुरुवातीला तुम्हाला एक एक स्टेप समजावून सांगते. त्यानंतर तुमचं व्यवस्थित आहे का नाही किंवा तुमचं काही स्टेप चुकलेले आहेत का ते आपण प्रत्येक स्टेपला पाहत असतो. चेक करूनच मी नंतरची पुढची स्टेप शिकवत असते. त्यामुळे असं नाही आहे की कोणाचं समजणार नाही आहे किंवा कोणाचं पाठीमागे राहील, असं अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळ्यांच्या स्क्रीन मी अशा पद्धतीने चेक करत असते. आणि हे सर्व माझ्या स्टुडंटनी बनवलेले नथ आहेत. तर तुम्ही पाहू शकता ऑनलाईन असूनसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने अतिशय व्यवस्थित सर्व ज्वेलरी बनवू शकता. आतापर्यंत बऱ्याचशा स्टुडंटना मी ज्वेलरी मेकिंग शिकवलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ज्वेलरी मेकिंग घरबसल्या शिकू शकता आणि घरबसल्या तुमचा व्यवसायसुद्धा सुरू करू शकता. घरबसल्या पैसे कमवण्याची सुंदर संधी तुम्ही नका घालू आणि लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक नाही दोन नाही तर अशा असंख्य नथ तुम्ही क्लास केल्यानंतर बनवू शकता. ह्या सर्व नथ कशा बनवल्या जातात याचं पूर्ण नॉलेज तुम्हाला दिलं जातं. इतर क्लासेसमध्ये तुम्हाला 5 ते 6 नथ शिकवले जातात, तर तसं आपल्या क्लासमध्ये नसून तुम्हाला परिपूर्ण नॉलेज देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत असते. ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असलेल्या सर्व नथ कशा बनल्या जातात याचं पूर्ण डिटेल गायडन्स तुम्हाला दिला जातो, कारण आपण ज्या नथ क्लासमध्ये शिकतो त्यामध्ये सर्व नथ बनवण्याचे टेक्निक इन्क्लूड आहेत. शिवाय मटेरियलसुद्धा चांगल्या क्वालिटीचं दिलं जातं. स्टुडंट रिव्ह्यूज देखील नक्की पहा.
निशिगंधाताई, तुम्हाला ऑनलाईन क्लास असल्यामुळे शिकण्यासाठी काय अडचण आली का?
नाही, छान शिकवलं तुम्ही, वेगवेगळे प्रकार पण समजले मला. त्यातून मी आता वेग पण करू शकते.
आणि ऑनलाईन असल्यामुळे तुम्हाला समजलं का त्यामुळे पण?
हो हो हो.
चैत्राली ताई, तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटलं क्लासमध्ये?
छान वाटलं खूप. घरच्या घरी शिकतात.
हां.
माझी छोटी मुलगी आहे 10 महिन्यांची आता, तर त्यामुळे कुठे बाहेर जाणं पॉसिबल होत नाही. 2-2 तास, 3 तास कुठे लांब वगैरे जाता येत नाही, त्यामुळे घरच्या घरी शिकून झालं छान.
हां. त्यानंतर वर्षाताई, तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटलं क्लासमध्ये?
छान शिकवलं मॅडम तुम्ही, चांगलं वाटलं. याच्या आधी पण मी ऑनलाईन म्हणजे माहिती होतं की जमतंय आपल्याला म्हणून.
स्नेहलताई, तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटलं क्लासमध्ये?
नाही नाही, खूप करू शकतो तुमच्याकडे आणि तुम्ही एक एक गोष्ट म्हणजे सांगतात की कुठे काय आहे काय नाहीये. कधीच डाऊट नाही आला कोणत्या गोष्टीचा.
Thank you ताई.
एकदा नाही 10 वेळा विचारलं तरी पण सांगितलं.
Thank you. वर्षाताई, तुम्ही पण सांगा.
क्लास छान झाला. मी पहिल्यांदाच ऑनलाईन क्लास केलेला आहे. मध्ये पहिलं काही केलेलं नाही आणि मला वाटलं की ते आता व्यवस्थित होतंय का नाही, पण क्लास व्यवस्थित झाला, वेळेत चालू झाला, माझ्या वेळेत मिळालं मला शिकायला.
हां, thank you. Yamini ताई, तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटलं क्लासमध्ये?
मला पण बऱ्याच दिवसापासून करायचं होतं, तर आता या क्लासमुळे माझ्या बेसिक गोष्टी क्लिअर झाल्या, तर आता कॉन्फिडन्स आलाय की करू शकते.
चिडल्या नाहीत, काय नाहीत, एकदम प्रत्येक प्रश्नाचं डबल डबल जरी म्हणलं तरी उत्तर दिलंय त्यांनी.
<laughs>
सांगतेच म्हणतात त्या, दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं तरी म्हणतात नाही, अजून शिकवतेच तुम्हाला. चांगलं शिकवलं एकदम.
Thank you.
व्यवस्थित चांगलं समजलं.
आणि तुम्ही यानंतर पण व्हॉट्सअपवरती तुम्हाला काय अडचण आल्यावर विचारू शकता.
खूप छान शिकवलं, खूप छान शिकवलं पण माझं.
नथप्रमाणेच तुम्ही मंगळसूत्र मेकिंगचे सुद्धा ऑनलाईन क्लासेस जॉईन करू शकता. तर लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा आणि जॉईन करा. कमेंट्समध्ये सुद्धा रिव्ह्यू नक्की वाचा, त्यानंतरच तुम्ही कॉन्फिडेंटली क्लास जॉईन करा. Thank you.